आपल्या संगमनेरच्या बाबतीत जो विश्वास तुम्ही लोकांनी माझ्यावरती टाकला होता, साहेबांनी जो निर्णय घेतला होता, तो विश्वास कुठेतरी सार्थ ठरण्यासाठी जे तुम्ही सगळ्या लोकांनी साथ दिली, त्यामुळे संगमनेरच्या शहराच्या विकासासाठी विखे पाटलांच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला वेळोवेळी सहकार्य होतंय, मदत होतीये. यापुढील काळातही आपल्याला निश्चित होत राहील. काम सुद्धा लवकर सुरू होऊन लवकर पूर्ण करण्याबाबत साहेब आणि कामाच्या दर्जाबाबत आपली भूमिका मोदी साहेबांसारखी, ना खाऊंगा ना खाने दूंगा. मला काय माझ्या घरात माझ्या कुटुंबात ठेकेदार पोसायचे नाही, मला काय माझे भाचे राजकारणात आणायचे नाही. जनतेने जे मला प्रेम दिलंय त्याप्रमाणे पुढे जायचंय. चार दिवसापूर्वी नगरपालिकेवर मोर्चा निघाला म्हणे, आता मोर्चाची संख्या सुद्धा बघा कशी घटत चालली. पेपरला बातमी आता फक्त मोर्चा निघाला. मोर्चा कसा असतो यापूर्वी निघालेल्या मोर्चांचा जरा त्यांनी अभ्यास करावा आणि त्यानुसार बोलावं.